Rahaupdatenews.
Podar international school Chalisgaon येथे आषाढी एकादशी उत्साहात साजरी. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल चाळीसगाव येथे आषाढी शुद्ध एकादशी निमित्ताने इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांनी भक्तिभाव आणि उत्साहाने एक सुंदर सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. या दिवशी संपूर्ण परिसर भक्ती आणि अध्यात्म आणि आनंदाच्या वातावरणाने भरून गेला. कार्यक्रमाची सुरुवात सानवी कुमावत व लक्ष चौधरी या आत्मविश्वासू सूत्रसंचालकांनी प्रभावीपणे केली. स्वराली पाटील हिने आषाढी एकादशीचे महत्त्व उलगडणारे भावस्पर्शी भाषण सादर केले. निलया जाधव हिच्या मधुर आवाजातील अभंग गायनाने वातावरण मंत्रमुग्ध केले. निंजल सैंदाने हिचे भजन भक्तिरसाने ओतप्रोत भरलेले होते. राजवीर साळुंके याचे श्लोक पठण हे पारंपरिक मूल्यांची आठवण करून देणारे ठरले. यानंतर आलेले इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे वारी नृत्य हे कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले. पारंपरिक वेशभूषा आणि समरसतेचा अनुभव देणारे हे सादरीकरण प्रेक्षकांच्या मनात घर करून गेले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये मुख्याध्यापक अजय घोरपडे यांनी अनमोल सहकार्य आणि प्रेरणादायी मार्गदर्शन लाभले. विद्यार्थ्यांनी त्यांनी दिलेले उत्साहवर्धक शब्द आणि संस्कृतीबद्दल जागरूकता निर्माण करणारे विचार कार्यक्रमात अधिक समृद्धी घेऊन आले. विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग, सांस्कृतिक मूल्यांची प्रभावी प्रस्तुती, शिक्षक, पालक व शाळा प्रशासनाचे समर्पित योगदान, मुख्याध्यापक सरांचे सततचे प्रोत्साहन आणि मार्गदर्शन, शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग व सर्व विद्यार्थी यांचे मनपूर्वक आभार, ज्यांच्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम संस्मरणीय ठरला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल हरिनामाच्या गजरात संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हाऊन निघाला. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.